राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते चाळीसपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. सुपर कलर डबल पत्ती असलेल्या उन्हाळी कांद्याच्या एक दोन लॉटला तीन हजार शंभर रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर मीडियम कांदा दोन हजार सातशे रुपयापासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा गोल्टी एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जोड बदला एक हजार तीनशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.